खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीनं आगामी येऊ घातलेल्या सणासुदीच्या पार्श्वभूमीवर खोपोली पोलीस ठाण्यामध्ये शांतता कमिटीची आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली होती. नुकतंच खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी पोलीस निरीक्षक पदाचा पदभार स्वीकारलाय आणि त्यामुळे त्यांचं ह्या शांतता कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी तसंच लोकप्रतिनिधींनी त्यांचं स्वागत केलंय. पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी आगामी येऊ घातलेले सण उत्सव आनंदात साजरे करण्याबाबत शांतता कमिटीचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांना मार्गदर्शन केलंय.
खोपोली शहराची RAIGAD शहरामध्ये एक विशेष अशी ओळख आहे. खोपोली हा विविधतेने नटलेला शहर आहे आणि तिथे वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या जाती धर्माचे, पंथाचे आणि वेगवेगळ्या स्वरूपात काम करणाऱ्या लोकांचं वहिवाट असलेलं असं शहर आहे. आणि नेहमीच सर्व सणामध्ये, उत्सवामध्ये खोपोलीकरांनी पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला असे भरीव योगदान दिलेलं आहे. नव्याने माझी इथे खोपोली शहरात वरिष्ठ पोलीस म्हणून नियुक्ती झालेली आहे. सर्वात अगोदर जे शांतता कमिटीचे सदस्य होते किंवा खोपोलीचे जे काही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी होते, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते होते, यांची आणि माझी ओळख व्हावी आणि यांच्यात आमचा सुसंवाद तयार व्हावा यामागे एक उद्देश होता. त्याच अनुषंगाने 15 ऑगस्ट, आता आगामी 15 ऑगस्ट सण आहे, दहीहंडीचा उत्सव आहे, गणपती सण नियोजित आहे आणि त्या दरम्यान ईद मिलादही सण प्रस्तावित आहे. असे सर्व धार्मिक सण उत्सव हे शांततेत, सुखाने, आनंदाने आणि एकोपाने पार पाडावे यासाठी समाजातील जे ज्येष्ठ लोक होते, समाजसुधारक होते, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते, यांना पोलीस प्रशासनाच्या वतीने, महसूल प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आणि हा सणवार आपण सुखाने समृद्धीने पार पाडावे याचं त्यांना विनंती करण्यात आली.